हे परमपिता परमेश्वरा, धन्यवाद. अद्भुत सेनाधीश परमेश्वरा, तू राजांचा राजा, प्रभूंचा प्रभू, अद्भुत सेनाधीश परमेश्वर, सदा सर्व काळ राज्य करणारा तो तूच, तुझ्या मंडळ्यांना तुझ्यामध्ये स्थिरावणारा तो तू प्रभू, त्याबद्दल आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, आम्हाला सर्वांगीण स्वस्थता देणारा तो तू परमेश्वर, आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, अज्ञानापासून ज्ञानाकडे, आजारापासून दैवी आरोग्याकडे नेणारा तो तू परमेश्वर, त्याबद्दल आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. आध्यात्मिकरित्या निरोगी जीवन, दैहिकरित्या निरोगी जीवन देणारा तो तू परमेश्वर, आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तुझी दैवी कृपा व शांती हा आमचा वाटा आहे, त्याबद्दल तुझे धन्यवाद. कनवाळू व दयाळू पिता, आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. ज्यांनी ज्यांनी पश्चाताप करून तारणाद्वारे ज्यांचं ज्यांचं तू उद्धार साधला आहेस, त्या प्रत्येकाशी तू कनवाळू व दयाळूपणे वागतोस. जो तुझं भय धरतो त्या प्रत्येकावर तुझा वरदहस्त त्या प्रत्येकाच्या चांगल्यासाठी आहे, त्याबद्दल तुझे धन्यवाद. प्रभू, आम्ही तुझी उपकार स्तुती करतो, तुझ्या नावाला महिमा देतो. आणि यावेळेस आम्हा प्रत्येकाला तू एकत्र केलंस तुझ्या नावासाठी, त्याबद्दल तुझे आभार मानतो. तुझ्यापासून असलेलं ऐक्य हा आमचा वाटा होवो, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात, आमेन, आमेन. यावेळेस आपण पहिली प्रार्थना करूया आपल्यासाठी, आपल्या घरातील प्रत्येकासाठी आणि त्याचबरोबर या भूतलावर जितके विश्वासणारे आहेत त्या प्रत्येकासाठी हीच प्रार्थना करू. जे देवाचं भय धरतात त्या प्रत्येकाची अंतःकरणे परमेश्वराने स्थिर करावीत. प्रत्येक प्रकारची अचलता, प्रत्येक प्रकारची चिंता काळजी, प्रत्येक प्रकारचं फ्युचरमध्ये माझ्याबरोबर कसं काय होईल हे विचारच त्यांच्यामधून परमेश्वर नाहीसे करावे. यासाठी आपण पहिली प्रार्थना करूया की परमेश्वराने आपली अंतःकरणे स्थिर करावी. ही प्रार्थना आपण याकोबाचे पत्र पाचवा अध्याय आणि आठव्या वचनातून करणार आहोत. अजून एक प्रार्थना करूया या जगामधील प्रत्येक विश्वासणाऱ्यांसाठी की ख्रिस्ताची मंडळी या नात्याने आपण प्रभूसमोर दोषपात्र ठरू नये, त्यासाठी आपण एकमेकांबद्दल कुरकुर करणारे असू नये. आपण एकमेकांबद्दल कुरकुर करणार नाही. त्याचबरोबर जे पाचवा अध्याय आणि बाराव्या वचनाचा जो दुसरा पाठ आहे तिथं शपथ वाहण्याबद्दल आहे, पण त्याचा जो बी पाठ आहे त्याच्यामध्ये असं लिहिलं आहे, तुम्ही दोषी ठरू नये म्हणून तुम्हास होय म्हणायचे तर होय म्हणा, नाही म्हणायचे तर नाही म्हणा. यावेळेस आपण परमेश्वराजवळ मागूया आपल्या जीवनासाठी, आपल्या कुटुंबियांच्या जीवनासाठी की आपलं जीवन हे असंच असावं, होय तर होय, नाही तर नाही. आपण दुतोंडीपणा करणार नाही. मा आप समोर एक माग एक असं डाव करणारे लोक कुठलाच बिलीवर असणार नाही. आता एक आपण गोष्ट बघूया जी की परमेश्वर सांगतोय की तुम्ही करा. आपण हे म्हणू शकत नाही की परमेश्वरा हे मला सहाय्य कर, तर आपण स्वतःहून ती गोष्ट करण्याची इच्छा बाळगायचा आहे व निर्णय घ्यायचा आहे. ते म्हणजे आपली जी मनरूपी कंबर आहे ती आपण बांधायची आहे आणि आपण सावधगिरीने वागणारे लोक असणार आहोत. प्रत्येक भाषणरूपी वाऱ्याने हेलकावणारे आणि फिरणारे असे असणार नाही. आणि जी ख्रिस्ताची कृपा आपल्यावर झाले त्या कृपेमध्ये प्रभू येशू ख्रिस्त येईपर्यंत टिकणारे असे लोक आपण व्हावे, यासाठी आपण पहिली गोष्ट प्रार्थना करणार आहोत. पहिला मुद्दा पेत्राचे पहिले पत्र तेराव्या वचनामधून आणि चौदा आणि पंधरा वचनामधून आपण अशी प्रार्थना करणार आहोत की परमेश्वराची आम्ही आज्ञांकित मुलं व्हावं. अज्ञानावस्थेतील आपल्या पूर्वीच्या वासनानुसार आम्ही वागू वर्तू नये म्हणून परमेश्वराने आमचा ताबा घ्यावा. आमेन. त्याचबरोबर आपण हीही प्रार्थना करणार आहोत, आम्हाला पाचारण करणारा जसा आमचा जिवंत देव पवित्र आहे तसे आम्हीही सर्व प्रकारच्या आचरणात पवित्र असावे. हे परम प्रभू परमेश्वरा, यावेळेस आम्ही तुझे आभार मानतो. जे पवित्र रक्त तू आमच्यासाठी वाहिलंस त्यासाठी तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तू आमचा जो सर्वसमर्थ परमेश्वर, जो तू तोंड देखला न्याय करत नाहीस, ज्याच्या त्याच्या कृत्यांप्रमाणे योग्य न्याय करतोस, त्याप्रमाणे प्रभू परमेश्वरा तू आम्हाला बनवावं. तू ज्या प्रकारे आहेस त्याच प्रकारे तू आम्हाला बनवावं. तुझ्या वचनानुसार जीवन जगण्यासाठी, आपल्या पूर्वीच्या वासनांपासून दूर भटकण्यासाठी, पूर्णपणे त्यांना आमच्या जीवनामधून त्या वासनेचा लाल लालचपणाचा पूर्ण नायनाट व्हावा म्हणून आम्ही तुझ्याजवळ विनंती करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, आम्ही तुझ्याजवळ विनंती करतो की सर्व समर्थ सेनाधीश परमेश्वराचं भय आम्हा प्रत्येक विश्वासणाऱ्यांवर तू प्रस्थापित कर, जेणेकरून प्रभू परमेश्वरा तू जो शांतीचा दाता आहेस, तुझी अद्भुत शांती व दैवी कृपा हा आमच्या जीवनात आमचा वाटा होईल, जेणेकरून आम्हाला जीवन जगणं हे सहज व सोपं जाईल. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, आम्हा बांधवांमधील प्रत्येकामधून रोगराई तू नाहीशी करत आहेस, तुझ्या दैवी आरोग्याचा स्पर्श तू आम्हाला करत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद.
जिवंत ख्रिस्ताचे जिवंत साक्षी म्हणून या भूतलावर आम्हाला प्रस्थापित करणाऱ्या प्रभू, आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. या देशातील, या भूतलावरील प्रत्येक विश्वासणाऱ्याला तुझं उपकार स्मरण करण्यासाठी आम्हा प्रत्येकांनी तुझ्या नावाची स्तोत्रे गावीत, यासाठी तू आम्हा साह्य आणि मदत कर. जो कोणी दुःखीत असेल त्यांनी प्रार्थना करावी या दिवसांमध्ये. जो कोणी हर्षित आहे त्यांनी तुझी तुझी स्तोत्रे गावी, म्हणून आम्ही तुझ्या जवळ विनंती करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वर. आमच्यातील कोणीच, बिलीवर मधला कोणीच, तुझं भय बाळगणारा कोणीच हतबल होणार नाही, निराश होणार नाही, दुःखित होऊन खिन्न होणार नाही, तर पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याद्वारे तो या जगामध्ये विजयी असं जीवन जगणार आहे. आम्ही प्रत्येकजण विजयी वीराप्रमाणे जीवन जगणारे लोक तू आम्हास बनवत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. तू चांगला आहेस म्हणून तुझे आभार मानतो. तुझ्यापासून असलेली.